नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत काकडीची धिरडी. कारण काय होतं, हे खूप सणवार होतात आणि मग त्यामध्ये आपल्याला तो स्वयंपाक आणि हे सगळं भरभर जमत नाही. मुलांच्या शाळा असतात आणि नाश्त्याला घरात डायबेटिक लोक असतात, त्यांना नाश्ता हवा असतो. आता काकडी खूप छान मिळते आणि मग ही काकडीची धिरडी विदर्भाकडे साळी आणि कोष्टी समाजात केली जातात. ही आज मी तुम्हाला ती धिरडीची रेसिपी दाखवते. चला आपण स्वयंपाकघरात जाऊ आणि सगळं सामान बघूया. धिरड्याचं भिजवण्यासाठी हे बोल घेतलेलं आहे आणि हा तवा मी आधीच वर ठेवून घेतलेला आहे. आता ह्या धिरडी करण्यासाठी आधी तर ही काकडी किसलेली घेतली आहे मी. या धिरड्याबरोबर मी टोमॅटोची चटणी करणार आहे. तर मी तुम्हाला आता हे सगळं साहित्य आधी दाखवते. काकडीची धिरडी करणार आहोत म्हणून हा काकडीचा किस, हे लाल तिखट टोमॅटोच्या चटणीसाठी, धिरड्यामध्ये टाकायला तीळ, हळद, हिंग, मीठ, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि हे बेसन पीठ आणि हे कणिक गव्हाची. आणि आता या चटणीमध्ये टोमॅटोच्या टाकायला आपल्याकडे हे लसूण, हे जिरं आणि हे काळं मीठ मी घेतलेलं आहे. चटणीची रेसिपी नंतर, पण आधी आपण आपलं एक धिरडं करूया. मी तुम्हाला दोनच धिरडी करून दाखवणार आहे. तर आता पहिले आपण धिरड्याचं साहित्य एकत्र करून घेऊया. आधी सुरुवातीला मी हे काकडीचा किस आहे तो मी काढून घेते. हा काकडीचा किस मी घेतला आहे. याच्यामध्ये आता आपण हे बेसन, म्हणजे मी 1 कप हे बेसन घेतलं आहे, तर मी आता अर्धा कप बेसन यामध्ये टाकून घेत आहे आणि ही अर्धा कप कणिक. आता काय होतं, हे आधी टाकून घेतल्यामुळे याच्यामध्ये आता याच्या अंदाजाने आपल्याला मीठ टाकता येतं. हे आपण मीठ टाकून घेऊया. त्यानंतर हळद, हिंग, हिरव्या मिरच्याचे तुकडे, आणि हे तीळ. आता आपल्याला हे जे करायचं आहे हे सगळं छानपैकी कालवून घ्यायचं आहे. आता आपण पाणी घालून ते सगळं कालवून घेऊ. आपल्याला थोडी त्याची कन्सिस्टन्सी जरा थिक ठेवायची आहे आणि मग ते तव्यावर आपल्याला टाकता आलं पाहिजे. मुख्य म्हणजे तो काकडीचा किस असतो ना, तो सगळा अटकतो त्या याच्यात पळीमध्ये, म्हणून ते जरा आपल्याला लूज करायचं आहे.
आता मी हे एकदा भिजवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. धिरड्याचं पीठ आता भिजवून झालेलं आहे माझं आणि आता या तव्याखाली मी गॅस लावते. तसा मी तवा आधी तापवून घेतलेला आहे. आता या धिरड्याच्या पिठाला आपण जेव्हा टाकतो त्यावेळेस थोडंसं हाताने पण त्याला आकार द्यावा लागतो त्या धिरड्याला. त्यामुळे मी हे थोडंसं पाणी घेतलं आहे, कारण गरम तव्यावर आपण एकदम तो आकार देऊ शकत नाही. तर आता हे मी धिरडं तुम्हाला घालून दाखवते आहे. आपलं धिरडं झालं की आपण नंतर टमॅटोची चटणी पण बघणार आहोत. हे थोडंसं तेल मी पूर्ण तव्यावर टाकून घेतलं आहे. याला थोडंसं जरा आपण आता हे बघा, याची कन्सिस्टन्सी अशी आहे आणि हे आता मी याच्यावर घालते. थोडासा गॅस जरा मोठा करते, हे चिकटलं पाहिजे बस एवढंच. आणि हाताला चटका बसू नये म्हणून मी पाणी घेतलं आहे. ही धिरडी फार पातळ नसतात, अशी जाडसर धिरडी असतात आणि खायला खरोखर छानच लागतात. मागे मी तुम्हाला काकडीचं थालीपीठ दाखवलं होतं, आता आज मी तुम्हाला हे काकडीचं धिरडं दाखवत आहे. काकडीचे फार वेगवेगळे प्रकार होऊ शकतात. यावर मी थोडं तेल टाकते वरती आणि आता आपण याला झाकून थोडंसं छान होऊ देऊया. आता यावेळेस मात्र गॅस सिम करायचा. आता हे काकडीचं धिरडं जे आहे हे मी इकडल्या गॅसवर शिफ्ट करते, कारण आपल्याला चटणी पण करून घ्यायची आहे. चटणी करण्यासाठी मी छोटं पॅन आधी याच्यावर ठेवते आहे गॅसवर. आता आपण चटणी बघूया. चटणीसाठी हे जे टोमॅटो आहेत हे टोमॅटो थोडंसं गॅस मोठा करते, त्याच्यामध्ये तेल टाकते आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला या तेलामध्ये थोडीशी उडीद डाळ टाकायची आहे आणि मग ती चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. बाकी आपलं जे साहित्य आहे जिऱ्याचं वगैरे, हे जिरं आधी ते तेलामध्ये मी हे जिरं टाकते आहे. एक चमचा मी जिरं टाकलं आहे. त्यानंतर मी हे थोडीशी उडीद डाळ टाकते. हे 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि आता आपण हा टोमॅटो पण यात टाकून घेणार आहोत.
टोमॅटो टाकल्यानंतर हे थोडंसं मीठ आपल्याला या टोमॅटोवर टाकायचं, थोडंसं काळं मीठ. आता ही चटणी आपण थोडीशी परतून घेऊया. आता यामध्ये थोडासा मी चटणीमध्ये हिंग टाकते आहे. ही तुमच्यासमोर हिरवी कोथिंबीर टाकली आहे बस. आणि आपला ही जी लाल मिरची आहे, काश्मीरी रेड चिली पावडर, ही पण मी यामध्येच टाकून देत आहे. मीठ तुमच्यासमोरच टाकलं आहे मी, मीठ नाही टाकलं बहुतेक, मीठ टाकते मी, मीठ टाकलं आहे. हे थोडंसं आपल्याला जरा मऊ करून घ्यायचं. मग मी ही चटणी तुम्हाला दळून दाखवते आणि चटणीला आपण मऊ करून घेतो आणि मग दळतोय त्यावेळेस त्यामध्ये चिंचेची थोडीशी चटणी टाकायची, म्हणजे ही चटणी चटकदार लागते. आता ही मी चटणी इथे खाली काढून घेते. आता यावर मी परत माझा धिरड्याचा तवा घेऊन येते आणि बघा आता हे निघतंय की नाही निघत हे आपण आता बघूया. थोडंसं पाण्यामध्ये हा सराटा बुडवायचा, बघा अगदी सहज हे धिरडं निघतं. पण हे झालंय की नाही खालून ते माहीत नाहीये. मी पलटवते, अगदी कोवळं झालेलं आहे. थोडासा आपण इकडनं गॅस मोठा करूया आणि इकडे हे धिरडं करून घेऊ. आता हे धिरडं मी करून घेते आहे आणि मग तुम्हाला चटणी वाटून मी आता चटणी पण दाखवते. मध्ये मी ही सगळी चटणी काढून घेतलेली आहे. आता मी तुमच्यासमोरच या चटणीमध्ये हे एक आणि हे दोन चमचे मी चिंच गुळाची चटणी टाकली. यामध्ये थोडीशी चिंच टाकतात आणि थोडासा गूळ. आता तो वेगळा वेगळा टाकायला लागू नये म्हणून मी सरळ सरळ चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे. आता हे धिरडं आपण पलटवून पाहूया. इथे अजून थोडंसं होऊन देत धिरड्याला आणि मी ही चटणी आता दळून आणते. आपली काकडीचं धिरडं आणि ही टोमॅटोची सुंदर चटणी तयार झाली. या धिरड्यांचा खूप छान सुगंध येतो आणि खायला खरोखरच हे अप्रतिम लागतात. दुसरी गोष्ट, या धिरड्यांमध्ये आपण असं काही टाकलेलंच नाही आहे की ज्याच्यामुळे आपल्याला काही त्रास होईल. चटणीत तर काहीच नाही आहे. यामध्ये मी कणिक आणि बेसन टाकलं आहे, त्यामुळे ही धिरडी बघा अगदी पौष्टिक आहे, खूप छान आणि पटकन होतात. ही रेसिपी माझी 10 मिनिटाच्या आतच झाली आहे, त्यामुळे आता तुम्ही लक्षात घेऊ शकता की किती सुंदर ही धिरडी दिसतात. बघा, ही साळी कोष्टी समाज विदर्भातला जो आहे तो हे धिरडी करतो पोळ्याच्या नंतर, त्यांच्याकडे ही धिरडी होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. वेगवेगळ्या सामाजिक रेसिपी मी तुम्हाला दाखवत असते. हा त्यांचा एक खाण्याचा छान पदार्थ आहे. जसे अपालू, त्या मी ज्या समाजाचे अपालू सांगितले होते, ज्यांनी ते केले होते ते अपालू त्यांच्याकडे सणाला होतात, कोमटी समाज. आणि आता हे कोष्टी किंवा साळी समाजाची धिरडी पोळ्यानंतर ही काकडीची धिरडी केली जातात. आणि आत्ता महालक्ष्मीच्या सणातही गणपतीमध्ये पण ही धिरडी केली जातात. त्यांच्याकडे मातीचा चवा असतो आणि हातानेच ही धिरडी त्यावर टाकली जातात. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये बघून मी हे केलं आहे. तर माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को आप अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी बघितलीत.